Bhiwandi तालुक्यातील ग्रामपंचायत काल्हेरच्या विद्यमान सरपंच सम्मेका रविराज पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी Bhiwandi पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुधाकर सोनावणे व ग्रामपंचायत अधिकारी रमेश राठोड यांच्या खास उपस्थितीत बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ग्रामपंचायत कार्यालय काल्हेर येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी मंजुळा विजय चौधरी यांच्या एकमेव नामनिर्देशनपत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य, मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
या ठिकाणी ग्रामपंचायत काल्हेरची विशेष सभा सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सरपंच पदासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी अकरा ते बारा या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी वेळ देण्यात आली होती. त्याच्यामध्ये सौ मंजुळा विजय चौधरी यांचा एकमेव अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेला आहे सरपंच पदासाठी आणि सदर अर्जासाठी देवेंद्र हरिश्चंद्र पाटील यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केलेली आहे. आणि ग्रामपंचायत काल्हेरचं सरपंच पद हे महिला सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळे सरप या अर्जाची मी या ठिकाणी छाननी केली असता अर्ज वैध आहे आणि सरपंच पदासाठी केवळ एकच अर्ज या ठिकाणी प्राप्त असल्यामुळे मी अध्यक्ष अधिकारी या नात्याने सौ मंजुळा विजय चौधरी यांना सरपंच पदाकरिता बिनविरोध निवडून आल्याचे या ठिकाणी घोषित करीत आहे.
गावामध्ये खरोखरच कुठलाही कार्यक्रम असला तर कोळी वाड्याशिवाय मजाच नसतो आणि आज हा कोळीवाड्याला क्षण आला आहे ना. आमची मंजुला विजय चौधरी या आज सरपंचाच्या खुर्चीवर विराजमान होणार आहेत. सर्व कोळीवाड्यांचा आनंद हा गगनात मावेनासा झाले. आम्ही जात पात बघत नसतो, कारण हा कोळीवाड्यासाठी तिसरा सरपंच पदाचा मान या मंजुला ताईने मिळवला आहे आणि बारा जणी त्या सगळ्या निवडून आल्या. हे आमचे मंत्री कपिल पाटील साहेब यांना ज्यावेळेस आमचा इलेक्शन होता त्यांनी त्यांना लाडक्या बहिणींना बारा ते बारा निवडून येतील आणि बारा ते बारा सरपंच होतील. ते आता अकराव्या विराजमान झाल्यात, बारावी होणार आहे, त्याला वेळ लागणार नाही. अशीच आपल्या ग्रामस्थांनी एकजूट राखावी आणि पुन्हा याच कमिटीला या व्यासपीठावर बसवावं, एवढं बोलून मी मंजुळाताईंना विनंती करतो की जसा दहा जणांनी विकासाचा काम केलाय आपणही करा. मी तुमच्या पाठीशी उभा आहे जिल्हा परिषद सदस्य म्हणून. आमचे विनोद मुकादम पाठीशी आहेत. पंचायत समिती तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.